इतकं सोपं आहे का हो? आयुष्यावर तुळशी पत्र ठेवायचंय, जीवनाची राख रांगोळी करायची, तेव्हा संन्याशी होता येतं महाराज. इतकं सोपं आहे का? होय, सोपं वाटतं हा खेळ. तलवारीच्या धारेवर चलून पाया कापणार नाही असा परमार्थ आहे. परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्टी, परमार्थ काय लेकराच्या गोष्टी. पुरणपोळी आहे पण सुळावर आहे, अशी साधी नाही. असं म्हणून लोभ अहंता नये मना जगी विरक्त तोची जाना. गंगागिरी महाराज सरला भेटायचे, पंढरपूरला जायचे, पण जात असताना झोपडी पेटून द्यायचे आणि पुढे निघायचे. का लोक पाठीमाग काही नकोच, एवढे विरक्ती असते. जनक राजा विधेय होते, एक पाय अग्नी जळत होता, एवढी विरक्ती. विरक्ती बी ठेवावं लागते. इथं माणसाला विरक्ती का नाही? नाही, मरेपर्यंत सुटाना कारभार. आणि सगळ्यांना माहिती काहीच बरोबर जाणार नाही, तरी सुटाना, तरी माणसं परमार्थच करीना. काय आम्ही कीर्तन सांगून पर घसे बसले, तुमच्या ऐकता ऐकता काय नाही, तुम्ही माना डोलीतच आहे ना, आम्ही सांगतच आहे, जे आहे ते आहेच. काय कोणाला लक्षात येत तरी. ये परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, याने परलोकात सुखी व्हायचं असेल तर शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी. मुखामध्ये शुद्ध ज्ञान असलं पाहिजे, ज्ञान कळालं पाहिजे. हा, एक माणसाकडे मुद्दा पाहिजे, नाही तर गुद्दा पाहिजे. पण गुद्दा मी मी म्हणणाराचा संपुष्टात आला. जो मुद्द्याने चालेल तो पुढे जाईल. मुद्दा म्हणजे बुद्धिमत्ता, बुद्धीने चाला, आडमुठपणा आता करू नका. पूर्वी होतं रटारटी तलवारी शस्त्र, आता एक लिखा हजार बार, एक लिखा है का नाही? जो याने चालतोय तो पुढे जातोय, म्हणून डोक्याने चाला. डोके तसे तुमचे चांगलेच आहेत, डोके चांगले आहेत म्हणून कलेक्टर SP व्हायला लागले की काय एवढी सोपी गोष्ट आहे का? चॅलेंज नाही. फक्त हे डोके अजून शांत करा. आज भगवान बाबाच्या जयंतीच्या निमित्ताने सांगायचं, अजून संयम ठेवा. विचार, आचार, संस्कार, संस्कृती व्यवस्थित ठेवा. अजून जीवनात मोठे व्हाल, काही कमी पडायचं नाही बाबाच्या आशीर्वादाने. पण आता त्याची गरज आहे, बरोबर आहे की नाही? संयम असो. यह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, लोभ अहंता नये मना जगी विरक्त तोची जाना. मोठ्या प्रेमाने पांडुरंगाचं भजन करूया.
शेवटी मुक्ताई म्हणल्या, दादा.